नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे आता सभा भरलेली असते. तेवढ्यात एक माणूस धावत येतो आणि बोलतो, खालच्या कपारीत पोलीस आलेत म्हणून. तर लगेच गावचा सरपंच म्हणतो, काय, खालच्या कपारीत पोलीस आलेत? पण पोलिसांना कोणी बोलवलं? ही गावची सभा आहे की नाही? तेव्हा कबीर बोलतो, बाद झाली तुमची गावची सभा. तुमच्यामुळे दुसऱ्यावरती अन्याय होतो. हे सगळं गुन्ह्याच्या विरोधात आहे. तुम्ही सगळे कायदेशीर पद्धतीनं गुन्हा करताय, त्यामुळे आता तुम्हाला शिक्षा झालीच पाहिजे, असे आता कबीर म्हणत असतो. तेवढ्यात लगेच गुद्या बाबळीला बोलतो, ए बाबळे, काय चालू आहे तुझं? अजून किती तमाशा मांडणार आहे तुझ्या पोरीचा अब्रूचा? अगं कर ना त्या गुंजीला माझ्या हवाली. तेव्हा आता लगेच गुंजा बोलतो, ए बुद्या, गप्प बैस, तुझा ना हात बी माझ्या अंगाला लावू द्यायचे नाही, मी सांगून ठेवते तुला. तेव्हा लगेच बुद्या बोलतो, अरे बापरे, जशी लईच भारी बोलती ग तू, जशी अजून लईच पवित्र आहे तू. व गुंजा बोलते, ए बुद्या, एक वेळ मौत पत्करेल पण तुझा हात मी माझ्या अंगाला लागू देणार नाही हा. आता बुद्या लगेच गुंजाला बोलतो, तू एवढीच पवित्र असशील तर दे ना अग्निपरीक्षा, जा जाळात, साबित कर, नाहीतर हो माझी. तेव्हा आता बुद्या लगेच गुंजाजवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा आता कबीर लगेच त्याच्या गळ्याला कोयता लावतो आणि म्हणतो, ए, प्रत्येक जन्मात बाईनेच अग्निपरीक्षा दिली पाहिजे असं नाही हा, कधी कधी माणसाने पण हातात निखारे घेऊन फिरलं पाहिजे हा. आणि माझ्या गुंजाकडे वाकड्या नजरेने जर बघितलं ना तर बघ, न परीक्षा देताच निकाल लावून टाकेल. तेवढ्यात पोलीस आणि मीडियावाले आलेले असतात. तेव्हा लगेच कबीर बोलतो, या सगळ्यांना पकडा आणि हो, प्रथा रूढी परंपरेच्या नावाखाली वरती अन्याय करतात. आता कबीर लगेच बुद्याला पोलिसांच्या तावडीत लोटतो आणि म्हणतो, हाच तो नालायक माणूस ज्याने पाठीमागच्या वेळेस गुंजाला गोळी मारली होती. तेव्हा आता लगेच बुद्या सरपंच बऱ्याच लोकांना घेऊन चाललेले असते. तेव्हा लगेच गुंजा बोलते, थांबा, मला यांच्याशी जरा बोलायचं आहे. तर इकडे आता कविता धावतच येते आणि म्हणते, काकू, आई, पटकन टी व्ही लावा, टी व्हीवरती कबीर भाऊजी आणि गुंजा दिसत आहेत. आता लगेच सर्वजण टी व्हीवरती डोंगरवाडीची कहाणी बघत असतात. तर इथे आता मृण्मयी आणि सर्वेशही टी व्ही लावून बघत असतात. तेव्हा गुंजा म्हणत असते, लोकांनी ना माझी सभा मांडली का तर माझ्या नवरोबापासून मला काडीमोड मिळावा म्हणून, पण माझ्या मनात काय आहे कोणीच मला कधीही विचारलं नाही, कारण बाईची मर्जी काय असते कधीही विचारलं जात नाही. महाभारतापासून हेच चालत आले. तुम्ही लोकांनी मला न विचारता जबरदस्तीने माझं लग्न लावलं. विचारलं कोणी मला? नाही ना. पण या सगळ्या तुमच्या प्रथा रूढी परंपरामुळे प्रेम करणाऱ्या माणसावरती अन्याय होतो, अन्याय. तर इथे आता मधू, कबीरचे बाबा सर्वजण गुंजाचं बोलणं ऐकत असतात. तेव्हा गुंजा म्हणत असते, माझी जीभ लय वेळची वळवळ करत होती, कारण मी आज बोलणारच होते, पण का बोलले नाही तर माझ्या स्वतःच्या आईने मला इथं घेऊन आली होती.
या गावातल्या लोकांनी कधीही बाईला बोलू दिलं नाही, कारण ती माणसापेक्षा वरचढ होईल आणि डेंजर होईल, त्यांना काही बोलू देणार नाही म्हणून सतत बाईला दाबत आलात. पण आज मी बोलणार, नाही बोलले तर माझ्यासारख्या दहा गुंजा उद्या इथं उभं राहतील. लहानपणापासून बिना बापाची वाढले मी, पण मोठी झाल्यानंतर तुम्हा लोकांना घाई झाली माझं लग्न करण्याची. अरे पण मला शिकायचं होतं, माझं स्वप्न होतं, ते कुणी बघितलंच नाही, हो की नाही? आणि साहेबाबरोबर झोपडीत मी फक्त एक रात काढली, पण आम्ही दोघेही पवित्र होतो. आमच्या मनात घाण नव्हती, पण घाण तुमच्या मनात होती. त्यामुळे तुम्ही आमचं जबरदस्तीने लग्न लावलं आणि माझी जिंदगी खराब केली, माझ्या जिंदगीचा कोळसा बनवून टाकला. हो, पण यामुळे तीन लोकांच्या जिंदग्या खराब झाल्या, साहेबाची, माझी आणि मृण्मयीताईची. अरे तुम्हाला एवढ्याच पोरी जड झाल्या असतील तर त्यांच्या गळ्याला धोंडा बांधा आणि द्या ना ढकलून, कशाला असे अब्रूची धिंड काढताय? असे म्हणून आता गुंजा जोरात म्हणते, माझ्या जिंदगीचा फैसला मी स्वतः करणार आहे, माझ्या मनाची सभा असणार आहे, त्यामुळे पुढे काय करायचं हे माझं मन ठरवणार आहे. आता सर्वजण गुंजाचं बोलणं ऐकून टाळ्या वाजवू लागतात. तेवढ्यात आता पोलीस लगेच बुद्या आणि गावच्या बऱ्याच लोकांना घेऊन जातात. मग आता गुंजा पळतच घरी जाते. तेव्हा बाबळी आता कबीरसमोर हात जोडते आणि म्हणते, बरं झालं साहेबा तुम्ही इथे डोंगरवाडीला आला आणि या डोंगरवाडीवरच्या बायांवरती न्याय केलाय तुम्ही. आता कबीर लगेच बाबळीला बोलतो, तुमची गुंजा खरंच इथे दऱ्याखोऱ्यात राहून खरंच खूप हुशार आहे, तेज आहे. तेव्हा बाबळी म्हणते, नाही हो, गुंजातलं हे सगळं रूप खरं तर तुम्ही शहरात नेलं म्हणून दिसून आलं ना, तिकडे जाऊनच ती एवढी हुशार झाली. तेव्हा लगेच आता कबीरला घरून व्हिडिओ कॉल आलेला असतो, तर सर्वेश आणि मृण्मयी पण त्यात असतात. तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, कबीर प्राऊड ऑफ you, खरंच तू खूप चांगलं काम केलं आहे, कारण आपण शहरात राहतो पण गावाकडल्या लोकांचं जिंदगीत काय चालू आहे हे आपल्याला काहीच माहिती नाही आणि आज तू त्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम करतोय, खरंच मला खूप छान वाटते. आणि हो, आता माझ्या मनात तुझ्या आणि गुंजाबद्दल काही क्लेश राहिलेले नाही आहे. आता कबीरचे बाबा बोलतात, बघितलं मृण्मयी, कबीर आणि गुंजा या जुन्या प्रथी परंपरा रूढी यांचे बळी पडले होते, नाहीतर त्या दोघांचा यात काहीही दोष नव्हता. तेव्हा लगेच कविता बोलते, भाऊजी खरंच खूप छान सरप्राईजच दिलं तुम्ही तिथल्या लोकांनाही आणि आम्हाला पण. तेव्हा रेशीम बोलते, आणि गुंजाने किती छान बंदूक धरली होती आणि काय बोलली ती फाडफाड. तेव्हा आता मधू बोलते, एवढं धाडस कुठून येतं त्या गुंजामध्ये काय माहिती. कबीर बोलतो, परिस्थितीमुळे असं धाडस स्वतःच निर्माण होतं. हो, आम्हाला जरा उशीर झाला पण शेवटी सत्य आलंच बाहेर. तेव्हा आता लगेच सर्वजण बोलतात, अरे.
त्याची आई कुठे? त्यांना आता धन्य धन्य वाटत असेल ना. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, दे बरं बाबळीताईंकडे. मग आता बाबळी ही तिथेच असते. तेव्हा कबीर आता लगेच बाबळीकडे फोन देतो. तेव्हा बाबळी आता सर्वांना हात जोडते आणि म्हणते, खरंच आज साहेबामुळे माझी मुलगी कशी आहे हे सगळं जगाला कळले. आणि हो, ती बोलत होती जशी स्वतःचीच लढाई स्वतः लढत होती. तेव्हा आता वहिनी बोलतात, हो गुंजा खरंच खूप हुशार आहे. मग आता लगेच सुबोध बोलतो, ए कबीर, या आता सर्व न्यूजमुळं तुझं सस्पेन्शन लेटर पण मागे घेतील ना. तेव्हा कविता बोलते, सुबो हे बोलण्याची ही वेळ का? त्याला घरी तर येऊ दे. तेवढ्यात लगेच काका बोलतात, अरे हे सगळं ठीक आहे, पण आमची डोंगरवाडीची मैना कुठे गेली? तेव्हा कबीर बोलतो, खरंच मैनाच आहे ती, कुठेतरी बागडतच असते, उडतच असते. तेव्हा लगेच बाबळी म्हणते, चला आपण तिला शोधूया. इथे गुंजा आता एका झाडाखाली रडत बसलेली असते. तिला खूप वाईट वाटलेलं असतं. तेवढ्यात दोन मुले विट्टी दांडू खेळत तिथे येतात. त्यांची विट्टी गुंजाजवळ येऊन पडते. तर आता लगेच ते मुलं बोलतात, ए बाजूला हो ना, आम्हाला विट्टी खेळायची, हो बरं बाजूला. आता गुंजा लगेच डोळे पुसते आणि घट्ट ओढणी बांधते आणि लगेच त्या मुलाला म्हणते, चला मी पण खेळते. आणि आता मस्त विट्टी मारत असते. तर इथे बाबळी आणि कबीर गुंजाला शोधत शोधत येतात. तेवढ्यात कबीर बघतो तर गुंजा हा खेळ खेळत असते. मग आता कबीर लगेच व्हिडिओ कॉलवरती सर्वांना गुंजाचा खेळ दाखवत असतो आणि म्हणत असतो, खरंच अशी आहे ही गुंजा, एकदम नदी झऱ्यासारखी मनमोकळी, अवखळ वाळ्याचा चार चौघात गप्प बसणारी आणि स्वतःशीच खुदकन हसणारी, विजयसारखी लख्ख, नेहमी स्वतःचं कमी आणि दुसऱ्यांचा जास्त विचार करणारी. तेव्हा लगेच बाबळी बोलते, हो माझ्या आयुष्याची जमापुंजी म्हणजेच माझी गुंजा. तेव्हा मृण्मयी बोलते, ए कबीर दे ना तिच्याकडे फोन, मला बोलायचं आहे. मग आता कबीर लगेच गुंजाला आवाज देतो, ए झिपरे, कुणाला तरी तुझ्याबरोबर बोलायचं आहे. आता मात्र गुंजा कबीरकडेच बघू लागते. तेव्हा कबीर आणि बाबळी गुंजाजवळ येतात. आता कबीर लगेच गुंजाच्या हातात मोबाईल देते. तेव्हा आता सर्वांना बघताच गुंजा लगेच त्या सर्वांकडे बघूच लागते. तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, गुंजा काय बॅटिंग केली मग अशी, सिक्सरच मारला तू. तेव्हा आता गुंजा लगेच मृण्मयीला बोलते, मृण्मयी ताई. आता मृण्मयी म्हणते, गुंजा परत म्हण. तेव्हा आता गुंजा पुन्हा मृण्मयी ताई म्हणते. तेव्हा मृण्मयी बोलते, खरंच आज ही मानलेली बहीण म्हणून नाही तर रक्ताची बहीण असल्यासारखं बोलतेस ना तू. आता सर्वजण ते दोघींकडेही बघू लागतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे कबीर आता गुंजाचा हात हातात घेतो आणि म्हणतो, तुझ्या नकारामुळे एका एवढं सगळं झालं, त्यामुळे एक होकार देऊन बघ पुढे काय होईल खरंच. तर आता गुंजा इथे कबीरबरोबर लग्नाला तयार झालेली असते. तर इकडून आता सर्वजण डोंगरवाडीला लग्नासाठी येत असतात. तेव्हा आता माया आणि मृण्मयी एकाच गाडीत असतात. तेव्हा माया बोलते, मृण्मयी फक्त तुझ्या हट्टामुळे मी डोंगरवाडीला चालले त्यांच्या लग्नासाठी, नाहीतर जाणारच नव्हते. तेव्हा आता मृण्मयी बोलते, हो मम्मा, आज गुंजा आणि कबीरचं लग्न आहे ना, मी मस्त एन्जॉय करणार आहे.
तेव्हा माया मनाशीच बोलते, लग्न नाही, आता यांच्या डोक्यावरती अक्षदा नाही तर मौतीची फुलं पडणार आहेत, असं आता माया.